बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. मध्य प्रदेशातल्या विदिशा येथे झालेल्या 68व्या राष्ट्रीय शालेय तायक्वांदो स्पर्धेत सोलापूरच्या शालिनी चंदनशिवे हिने प्रथम क्रमांक पटकावलाय. प्रथम क्रमांक पटकावल्याने ती सुवर्णपदकाची मानकरी ठरली आहे. शालिनीने राष्ट्रीय पातळीवर सोलापूरचं नाव झळकवल्याने तिचं सर्वच स्तरातून कौतुक केलं जात आहे.
मध्य प्रदेश येथील विदिशा येथे 68वी राष्ट्रीय शालेय स्पर्धा पार पडली. यामध्ये सोलापूरची शालिनी चंदनशिवे हिने 24 ते 26 किलो वजनी गटातून प्रथम क्रमांक मिळवत सुवर्णपदक पटकावले. फिटनेस तायक्वांदो स्पोर्ट्स क्लब आणि टीम महाराष्ट्राकडून शालिनी अण्णासाहेब चंदनशिवे हिचे स्वागत रेल्वे स्टेशनवर जोरदार करण्यात आले. solapur शहरातून प्रथमच राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेतून पदक विजयी खेळाडू म्हणून सोलापुरातील पहिली राष्ट्रीय तायक्वांदो पदक विजयी खेळाडू ठरली. या विजयामुळे solapur जिल्हा तायक्वांदो स्पोर्ट्स काउन्सिलचे सचिव मंजूर शेख, प्रमोद दौंडे, उपाध्ये परिवार यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक आणि अभिनंदन केले. फिटनेस तायक्वांदो अकॅडमीचे अध्यक्ष तेजस्विनी राठोड, गिरीश पुकाळे, वसीम बंदाल, फयाज शेख, अजितराव सर, तंगा मामा, प्रतीक्षा मॅडम, वाजिद सर, अनंत साळुंखे, नेताजी पवार, कामतकर मॅडम, आबा वाघमोडे, औदुंबर सर, बौद्धराज सर, सर्व पालकवर्ग आणि पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शालिनीला आसिफ शेख, मनोज जाधव आणि संजना जाधव, स्वप्नील फुलारी यांचे मार्गदर्शन लाभले.
प्रथमच शालेय राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेत आपल्या solapur जिल्ह्यातील कुमारी शालिनी अण्णासाहेब चंदनशिवे ही भारतात प्रथम क्रमांक मिळवले असून हिची स्पर्धा मध्य प्रदेश विदिशा या ठिकाणी सुरू होते. तर त्या स्पर्धेमध्ये आपला महाराष्ट्र प्रथम क्रमांक आहे. प्रथम क्रमांकाची आपल्याला ट्रॉफी मिळालेली आहे. त्याचप्रमाणे शालिनी चंदनशिवे ही 24 ते 26 वजनी गटामध्ये प्रथम क्रमांक मिळून भारतात आणि नॅशनलमध्ये गोल्ड मिळून सोलापूरचं नाव पूर्ण नॅशनल लेवलपर्यंत गाजवलेलं आहे. आणि सोलापूरमध्ये आल्यानंतरनं सर्व अकॅडमीधारक, फिटनेस तायक्वांदो अकॅडमीचे सर, सर्व प्रशिक्षक, सर्व सोलापूरमधले क्रीडा शिक्षक, मंजूर शेख सर वगैरे सर्वजण, दौंडे सर, तर हे सर्वांनी आमचं एकदम सुंदर असं स्वागत केलेलं आहे. तर या स्वागताच्या प्रती आम्ही सर्वांचे धन्यवाद मानू, आभार मानू. असंच आम्हाला सहकार्य करत राहा, असंच आम्हाला शुभेच्छा देत जावा, जेणेकरून आमचं प्रेरणा वाढत जाईल आणि सोलापूरचं नाव आहे अजूनच लौकिक करण्याचा आम्ही प्रयत्न करू.